नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रोत्साहन भत्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे आणि असमाधानकारक प्रोत्साहन भत्ता आहे. त्यांना आपल्याला माहिती आहे की आपण प्रोत्साहन भत्त्याचे जेव्हापासून निकष लागू केलेत त्या निकषांप्रमाणे सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांनी सर्व माहिती भरली. त्यावेळेस पोषण ट्रॅकरसुद्धा व्यवस्थित चालू नव्हतं हे मला देखील मान्य आहे, परंतु सर्व माहिती त्या महिना पूर्ण होण्याच्या अगोदर भरूनसुद्धा असमाधानकारक प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे. सरसकट प्रोत्साहन भत्ता 2000 सेविकेंना मदतनीसांना 1000 द्यावा अशी सरकारकडे या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे आणि त्याच्या संदर्भात सुद्धा आपण पाठपुरावा तर करणारच आहे. परंतु ताईंनो, रात्री माझ्यासुद्धा खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा झाला. सेविका व मदतनीस या दोन्हींच्या खात्यामध्ये अगदी म्हणायला गेलं तर 10% सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. बाकीच्या ज्या उर्वरित सेविका मदतनीस आहेत यांच्यासुद्धा खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे जमा होणार आहेत अशी वरिष्ठांकडून माहिती मिळालेली आहे. प्रोत्साहन भत्त्यांच्या नवीन निकषानुसार प्रोत्साहन भत्ता दिला गेला की अगोदरच निकषांनुसार प्रोत्साहन भत्ता दिला गेला हे जाणून घेण्यासाठी आपण प्रोत्साहन भत्त्याचे नवीन निकष काय हे सर्व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि ताईंनो, जर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता जमा झाला असेल तर तुम्ही देखील कमेंट करून कळवा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तर बघा ताईंनो, रात्री आमच्या येथे सेविकेंना 1400, काही सेविकेंना 1800, काही सेविकेंना असे वेगवेगळी रक्कम 2000 सरसकट अजूनही इथल्या सेविकेंना तरी भेटलेली नाही आहे. मलासुद्धा एवढी रक्कम भेटलेली नाही आहे. टप्प्याटप्प्याने ही रक्कम आलेली आहे, परंतु मागच्या काही 15 दिवसांमध्ये दुसऱ्या जिल्ह्यांची यादी होती, मी तोसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला. त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्या लिस्टप्रमाणे एक 4 ते 5 सेविका अशा होत्या की ज्यांना 2 ते 2000 पूर्ण प्रोत्साहन भत्ता भेटलेला. परंतु यावेळेस आम्हीसुद्धा एवढं सर्व काम करून आम्हालासुद्धा असमाधानकारक प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. सरसकट सेविकेंना 2000, मदतनीसांना 1000 प्रोत्साहन भत्ता भेटण्याची अपेक्षा होती, परंतु 1600 आणि 1800 त्याच्या निम्मे मदतनीसांना एवढा प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला आहे. असू द्या, पुढे आपण त्याच्यामध्ये सुधारणा करणार आहोत. आपण कुठे चुकतोय का काय हे व्यवस्थित आपण बघणार आहोत. तर ताईंनो, 24 जून 2025चा हा महत्त्वपूर्ण GR आहे. या GRनुसार जर प्रोत्साहन भत्ता जर भेटला असता तर तो सरसकट भेटला असता, कारण की या GRमध्ये प्रोत्साहन भत्त्याच्या नवीन निकषांमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे असं म्हटलेलं आहे.
अगोदरचा जो GR होता तो 1 ऑक्टोबर 2024चा होता, त्याचे पात्रता आणि निकष वेगवेगळे होते आणि हा जो GR आहे तो 24 जून 2025चा आहे. याचे पात्रता आणि निकष अगदी वेगळे आहेत, म्हणजे याच्या प्रोत्साहन भत्त्याचे निकष वेगळे आहेत. मग या निकषानुसार जर प्रोत्साहन भत्ता जर दिला गेला असता तर मला तर 100% प्रोत्साहन भत्ता हा 10पैकी 10 भेटला असता. म्हणजे अगदी 2000 सेविकेंना आणि मदतनीसांना 1000 प्रोत्साहन भत्ता हा पूर्णपणे भेटला असता. कारण की वर जे निकष दिलेले आहेत ते 10च्या 10 निकष आम्ही पूर्ण केलेले, परंतु ताईंनो एवढी रक्कम भेटलेली नाही आहे. तर ते निकष कोणते आपण जाणून घ्या. बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे CBE. आपल्याला माहिती आहे, आपण जर पोषण ट्रॅकरमध्ये जर CBE कार्यक्रम नोंदवला नाही तर आपल्याला CBEचे सुद्धा पैसे भेटत नाहीत आणि प्लस या प्रोत्साहन भत्त्याचे सुद्धा पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे आमच्या इथे तर पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार हा वार ठरवलेला आहे. प्रत्येक महिन्याचा पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार, त्या वारालाच कोणतीही दिनांक येऊ द्या, आम्ही CBE कार्यक्रम मी भरतच असते. त्याच्यानंतर बघा, घरपोच THR दर महिन्याला आपल्याला माहिती आहे की आपण FRS करून THR हा भरतोय आणि 90%पेक्षा जास्त 100% लाभार्थ्यांना आम्ही तर THR दिला आहे, तरी देखील असमाधानकारक प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण म्हणजे 3 ते 6 वर्ष वयोगटातील जी बालकांची नोंदणी आहे त्याच्या 80% तरी किमान बालकांची उपस्थिती 16 दिवस तरी दाखवणे अपेक्षित आहे. परंतु आपली उपस्थिती ही नेहमीच 25, 24 याच्या आसपास होतच असते. त्याच्यानंतर बघा, गरम ताजा आहारचं अजून एक आहे 4 नंबरचं, 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांना दरमहा 21 दिवस आहाराचे वाटप करणे. म्हणजे जो आपण गरम ताजा आहार वाटप करतोय तो 21, कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त जेवढे दिवस भरतील तेवढे दिवस आपण आहार द्यायचाच आहे. रविवारी पोषण ट्रॅकर उघडत नाही, त्यामुळे आपल्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार आपण जर एखाद्या महिन्यात आहाराचे 25 दिवस कमी पडत असतील तर आपण त्या दिवशी, ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी आपण पोषण ट्रॅकर ओपन करून त्यांची हजेरी भरायची असते. त्याच्यामुळे आपली जी दिवसांची संख्या जी कमी होत असते HCMमध्ये ती सुद्धा कमी होणार नाही आहे ताईंनो. त्याच्यानंतर बघा, VHSND, आपल्या इथं लसीकरण होत असते, आपली लहान मुले आहेत त्यामुळे आपल्याला लसीकरण प्रत्येक महिन्याला भरावंच लागते. VHSND 100% भरणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या मुलांची VHSND नोंद झालेली आहे, ज्या मुलांना VHSND म्हणजे लसीकरण झालेलं आहे त्यांची ज्या त्या त्यावेळेस पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा सॅम मॅम. सॅम मॅम म्हणजे अंगणवाडीमधील सॅम मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेने अगदी कमी झालेले असणे आवश्यक आहे, ते सुद्धा कमीच होतं आमचं. SUW आणि MUW म्हणजे SUW आणि MUW असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे हा सुद्धा मुद्दा क्लिअरच होता. HCM बघा, पोषण ट्रॅकरवरील जो आपल्याला मंथली रिपोर्ट येतोय, मंथली प्रोग्रेस रिपोर्ट, तर तो सुद्धा इथं टॅली केला गेलेला आहे. म्हणजे 8 नंबरचा ऑप्शनसुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामध्ये बघा आहार साठा नोंदी, पोषण ट्रॅकरमधील दर महिन्याला तो अहवाल चेक करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपला आहार साठा नोंदणी कसा आहे तो मी त्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहे. आहार साठा नोंदी कशा पद्धतीने करायची आहे, कारण की भरपूर ताईंनी कमेंट केलेली आहे की आहार साठा नोंदी संदर्भात माहिती सांगा. तर ताईंना मी ती सुद्धा माहिती तुम्हाला लवकरच या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 9 नंबरचा ऑप्शन बघा, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, ते सुद्धा प्रमाण कमीच आहे. एखाद्याच अंगणवाडीत असेल नाही तर ते सुद्धा प्रमाण कमीच आहे. 10 नंबरचा ऑप्शन बघा, खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे, तर याचंसुद्धा या 10च्या 10 निकषांमध्ये सर्व सेविकाताई मदतनीसताई बसत आहेत. त्यामुळे सरसकट सेविकेंना 2000 मदतनीसांना 1000 प्रोत्साहन भत्ता भेटायला हवा होता. परंतु काही जसे आपल्या समोर आकडेवारी आली असे आहे त्यानुसार सेविकेंना 1400, 1600, 1800, 2000 अशा पद्धतीने जमा झालेला आणि मदतनीसांना 700, 800, 900, 1000 या पद्धतीने प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे. 10पैकी जे 7 निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी आहेत त्यांनाच हा प्रोत्साहन भत्ता लागू राहील असं म्हटलेलं आहे. परंतु वर जे दिलेले 10 मुद्दे आहेत ते 10च्या 10 मुद्द्यांवर अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस ताई असू द्या, पोषण ट्रॅकर या सर्वांनी काम केलेलं आहे. तरी देखील असमाधानकारक प्रोत्साहन भत्ता हा अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुम्हाला जर हा प्रोत्साहन भत्ता जमा झाला असेल तर आपला जिल्हा कमेंट करून कळवा, कारण की अजून भरपूर अशा अंगणवाडी अगदी म्हणायला गेलं तर जे 100% अंगणवाडी सेविका मदतनीस आहे त्याच्यापैकी फक्त 10% फक्त आता मिळालेल्या आकडेवारीनुसार फक्त 10% अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. तर बघा आमच्या प्रकल्पामध्ये बघायचं म्हटलं तर फक्त बोटावर मोजणे इतक्याच अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. इतर कोणत्याही अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला नाही आहे. तो वरिष्ठांशी बोलणे झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रोसिजरमध्ये आहे अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. टप्प्याटप्प्याने सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये फक्त ऑक्टोबर 2024चा प्रोत्साहन भत्ता हा जमा होत आहे अशी माहिती आपल्यासमोर आलेली. माझ्यासुद्धा खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबरचा जमा झालेला आहे. सरसकट 2000 प्रोत्साहन भत्ता जमा झालेला नाही ताईंनो. नक्की आपली त्रुटी काय झाली, नक्की आपण कोणत्या निकषांमध्ये कमी पडलो याच्या संदर्भात सुद्धा अहवाल आपल्याला आयुक्तालयाने सादर करावा अशी मागणीसुद्धा आपण प्रकल्पाच्या स्तरावरून करणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना आणि अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.